आपण इथे आज सगळ्या मिक्स भाज्यांचं लोणचं बघणार आहोत. लोणचं आपण महाराष्ट्रीयन पद्धतीने नेहमीच करतो आणि मी खूप रेसिपी माझ्या चॅनलवर शेअरसुद्धा केली आहेत. पण आज इथे आपण नॉर्थ स्टाईल लोणचं करतोय. थोडेसे त्यांचे मसाले आपल्यापेक्षा वेगळे असतात. मी इथे हा मुळा घेतला आहे, 2-4 गाजरं घेतली आहेत, आलं घेतलंय, छोटे शॅलेट्स घेतलेत म्हणजे छोटे सांबर कांदे जे असतात ते घेतलेत आणि हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. ह्या सगळ्यांचं मिळून आज आपण लोणचं करणार आहोत. आपला जो नेहमीचा मसाला असतो म्हणजे राईची पावडर, मोहरीची पावडर ही तर असतेच, लाल तिखट, हळद आणि हिंग, आणि त्याबरोबर आपण त्यांचा जो मसाला म्हणजे धणे, कच्ची बडीशेप, जिरं आणि काळी मिरी आहे. आणि हे थोडेसे आपण त्याच्यामध्ये त्यांच्या प्रत्येक ह्याच्यामध्ये कलौंजी असते, ती कलौंजी घालणार आहोत. त्याच्याशिवाय त्यांच्या लोणच्याला तशी टेस्ट येत नाही. प्लस मी इथे जवळजवळ पाव वाटी मी सिरका घेतलाय, cooking vinegar, white cooking vinegar, ते सिंथेटिक व्हिनेगर आहे ते मी घेतलेलं आहे. आणि त्यात घालायला मी हे समुद्र मीठ घेतलं आहे आणि थोडीशी साखर घेतली आहे. तुमच्याकडे समुद्र मीठ नसेल तर आपलं कुकिंग सॉल्ट जे असतं ते घातलं तरीही चालतं. आणि ह्या सगळ्या भाज्या मी धुवून पंख्याखाली वाळवून घेतलेल्या आहेत. त्यांना जराही पाणी नाही ठेवलेलं आहे, कारण शेवटी हे लोणचं आहे. सगळ्यात आधी आपले हे जे मसाले आपण घेतले ते आपण तव्यावरती परतवून घेऊया. जे सगळे मसाले घालणार आहोत. कलोंजी असते तिला आपण गरम नाही करायचं, कारण ती कडू होते गरम केल्यावर. आपले मसाले जे आहेत ते चांगले भाजले गेलेत, रंगही बदललाय. सो मी स्टोव्ह फ्लेम जी आहे ती बंद करते. नंतर थंड झाल्यावर आपण याला मिक्सरमधनं वाटून घेणार आहोत. करण्याआधी मी इथे गॅस स्टोव्हवर एका छोट्या कढईमध्ये 1.5 वाटी तेल तापत ठेवलंय, कारण फ्यूम येईपर्यंत तापवायचंय आणि लगेच स्टोव्ह बंद करायचंय. खूप कडकडीत गरम करायचं नाहीये, कारण आपल्याला ह्याला नंतर गार पण करून घ्यायचं आहे.
तव्यामध्ये भाजलेले सुके मसाले, लाल तिखट, हळद, हिंग, थोडेसे मेथी दाणे, थोडे राईचे दाणे घेतलेत आणि आपण एकदा मिक्सर ग्राइंडरला फिरवून घेणार आहोत हे सगळं.
मसाला इथे खूप छान तयार झालेला आहे आणि आपण याच्यामध्ये आता जी आपण मोहरी डाळ आणि मेथी डाळ ठेवली होती ती ॲड करायची आहे. तुम्ही हवी असल्यास याच्यामध्ये अख्खी मोहरी पण वाटताना घालू शकता.
मी इथे मोहरीची डाळ जास्त घातली आहे त्यामुळे मी ती घेतली नाहीये. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही अर्धी तशी मोहरी, अख्खी मोहरी आणि अर्धी डाळ पण घालू शकता याच्यात. आता आपण हे सगळं जे आहे ते मिक्स करणार आहोत. सगळ्यात आधी आपण मीठ आणि साखर लावून घ्यायची हाताने व्यवस्थित. आता आपण मीठ आणि साखर लावून घेतली आणि याच्यात हा सगळा जो मसाला आहे तो घालायचा आहे जो आपण ग्राइंडरमधनं काढलाय. त्यात आपण कलौंजी जी घेतली आहे थोडी ती घालायची. नॉर्थच्या लोणच्यांमध्ये कलौंजी असतेच असते. थोड्या प्रमाणात केले तर मी फर्स्ट टाइम करते. याच्यामध्ये आपण जो सिरका घेतला होता म्हणजे जे विनेगर घेतलं होतं ते घालणार आहोत. मिठाचं प्रमाण जर कमी असेल तर तुम्ही अजूनही घालू शकता. आणि मग याच्यामध्ये आपण जे तेल घेतलं आहे ते घालायचं आहे. तेल माझं जे आहे ते पूर्ण गार झालेले आहे, अजिबात गरम नाही आहे. अशाच वेळी तेल घालायचं आहे. तेल गरम असताना घालू नका, नाहीतर मग लोणचं खराब होतं. मस्त असा घरामध्ये घमघमाट सुटलाय लोणच्याचा. आणि आपलं करकरीत लोणचं, हे लोणचं खाताना टेस्टला करकर लागलं पाहिजे, ते सॉफ्ट नाही झालं पाहिजे, तरच ते चांगलं लागतं चवीला. भाज्या नरम होतील अशी कुठलीही स्टेप्स करू नका. आपलं छान असं चविष्ट लोणचं तयार आहे. आता मी ह्याला माझ्या एका ड्राय कंटेनरमध्ये भरणार आहे. मिठाचं प्रमाण टेस्ट करून बघा, जर तुम्हाला मीठ कमी लागत असेल तर थोडं जास्त घातलं तरी हरकत नाही. शेवटी लोणचं तुमचं किती दिवस ठेवायचं तुम्हाला आणि किती टिकवायचं आहे याच्यावर आहे सगळं. मी याच्यात बरणीत भरल्यानंतर वरून अजून अर्धा वाटी तेल गरम करून थंड करून घालणार आहे. नाहीतर तुम्ही बाकीच्याही फ्रीजमध्ये ठेवू शकता जर तुम्हाला तेलाचा वापर नसेल करायचा सढळ हाताने, किंवा कमी क्वांटिटीमध्ये केलं असेल तर जास्त तेल नाही घालायचं असेल तर तुम्ही जेव्हा पाहिजे तेव्हा अर्धा तास आधी बाहेर काढून मग खाऊ शकता. आपलं मस्त असं मिक्स भाज्यांचं, मुळ्याचं, गाजराचं लोणचं तयार आहे खाण्यासाठी. तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी, खूप छान लागते.
डिसेंबरमध्ये थंडीच्या सीझनमध्ये हे लोणचं बऱ्याच घरी बनवलं जातं आणि आपल्या भाज्यासुद्धा आपल्याला फ्रेश ताज्या मिळतात. तेव्हा ही रेसिपी नक्की ट्राय करा.
लोणचं पण आपण नेहमी काढताना तेल त्यातलं न घेता फक्त वरनं फोडी घ्यायच्या असतात, त्याच्यामुळे आपल्याला पुन्हा पुन्हा तेल गरम करून घालायची गरज पडत नाही. हे लोणचं तुम्ही पुढे 4 ते 5 महिने इझिली ठेवून खाऊ शकता. हे अजून एक आठवड्याने छान मुरेल आणि पिकल होईल व्यवस्थित, आणि तेव्हा तुम्ही नक्की ट्राय करा.